People's News of the people, by the people, for the people. राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू, शासन आदेश. राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबतचा शासन आदेश दिनांक 11 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या या निर्णयाच्या धर्तीवर राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत, तसेच त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांना दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये ओल्ड पेन्शन स्कीम निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे व ज्याची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच दिनांक 22 डिसेंबर 2003 रोजी पूर्व निर्गमित झाली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू झाली आहे, त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभागाच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये निर्णय ओल्ड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच राज्यातील निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासाठी सरकार न्यायालयात कर्मचाऱ्यांच्या बाजूने आपले म्हणणे मांडणार असल्याचं आजच्या विधानसभा सत्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ग्वाही दिली. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.